हॅलो एव्हरीवन, तर इथे आपली मेथीची भाजी रेडी आहे. चला तर मग या खायला. तर Vidya's Kitchen आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मेथीची भाजी. तर इथे मी मेथी चांगली कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे मुगाची डाळ, कांदा, इथे मी लसूण आणि जिरं घेतलेलं आहे, हळद, मीठ, हिरवी मिरची आणि टोमॅटो. चला तर मग आता आपण स्टार्ट करूयात. तर इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅनला चांगलं गरम होऊ द्या. तर पॅन चांगलं गरम झालं आहे. आता मी यात टाकणार आहे तेल. तेल चांगलं गरम होऊ द्या. तर इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी यात टाकणार आहे जिरा आणि लसूण. चांगलं परतवून घ्या. लसूण लाल होईपर्यंत परतवून घ्या. तर इथे लसूण चांगलं लाल झालेलं आहे. आता मी यात टाकणार आहे कांदा. चांगलं परतवून घ्या. कांदा लाल होईपर्यंत परतवून घ्या. तर इथे कांदा चांगला लाल झालेला आहे. आता मी यात टाकणार आहे हळद. आता यात टाकणार आहे मीठ, चिरलेली मिरची, चांगलं मिक्स करा. एक दोन मिनिटं परतवून घ्या. तर आता मी यात टाकणार आहे चिरून घेतलेली मेथी. तर मेथी मी इथे टाकून घेतलेली आहे, चांगली मिक्स करून घ्या. मेथी मी इथे चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता मी यात टाकणार आहे मुगाची डाळ. डाळी चांगलं मिक्स करून घ्या. तर डाळ ही मी इथे चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता मी यात टाकणार आहे टोमॅटो, तेही चांगलं मिक्स करून घ्या. तर टोमॅटो ही इथे मी चांगला मिक्स करून घेतलाय. आता यावर आपण झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं हे शिजून घेणार आहोत. मुगाची डाळ शिजायला जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे यावर झाकण ठेवून आपण पंधरा मिनिटं हे शिजून घेऊयात. तर पंधरा मिनिटं झालेली आहेत. चला तर पाहूयात.
चांगलं मिक्स करून घ्या. तर तुम्ही बघू शकता मुगाची डाळ इथे चांगली शिजलेली आहे. तर इथे आपली मेथीची भाजी रेडी आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय बाय.